झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. या मालिकेतील शिनू, ओवी, नीरज आणि निशी यांच्या नात्यातील धमाल मस्ती पाहण्यासाठी प्रेक्षकही तेवढेच उत्सुक असतात. निशीला नीरज मिळाला पण शिनूचे लग्न ओवीसोबत कधी होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. ओवीसोबत लग्न होऊन तेव्हा होईल पण खऱ्या आयुष्यात श्रीनूने त्याच्या खऱ्या आयुष्यातील जोडीदारासोबत मोठ्या थाटात साखरपुडा केला आहे. मालिकेत श्रीनूची भूमिका अभिनेता अभिषेक गावकर याने साकारलेली आहे. डिजिटल क्रिएटर असलेल्या सोनालीसोबत काल त्याने साखरपुडा केला आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अभिषेक गावकर आणि सोनालीने साखरपुडा करून नवीन आयुष्याला सुरुवात केली आहे. अभिषेक गावकर कॉलेजमध्ये असतानाच नाटकातून काम करत असे. परळ येथी महर्षी दयानंद हे त्याचे कॉलेज. आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांमधून तो नाटकांचे लेखन, अभिनय तसेच दिग्दर्शन करू लागला. ब्रह्मास्त्र या एकांकिकेने त्याला प्रकाशझोतात आणले. रात्रीस खेळ चाले या मालिकेच्या पहिल्या पर्वात तो एका महत्त्वाच्या भूमिकेत झळकला. मालिकेत काम करत असतानाच तो प्रल्हाद कुडतरकरला मालिकेचे लिखाण करण्यास सहाय्य करत होता. 100 डेज, माझी माणसं, सुख म्हणजे नक्की काय असतं अशा मालिकेमधून त्याने विविधांगी भूमिका साकारल्या. सारं काही तिच्यासाठी या मालिकेतून अभिषेकला प्रमुख भूमिका साकारण्याची संधी मिळाली. मालिकेत तो श्रीनिवास सावंत ही भूमिका साकारत आहे. ओवीच्या प्रेमात पडल्याचे दाखवण्यात आले आहे. मात्र अभिषेकची खरी ओवी ही रील स्टार आहे. अभिषेक रील स्टार असलेल्या सोनाली गुरवच्या प्रेमात आहे, हे अगोदरच त्याने जाहीर केले होते. हे दोघेही गेली अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखत आहेत. त्यामुळे हे दोघेही लग्न कधी करणार याची उत्सुकता होती. काल या दोघांच्या साखरपुड्याला मित्रमंडळी तसेच सहकलाकारांनी हजेरी लावली होती.